इतके सुंदर फूल व त्याचे नावही तितकेच अप्रतिम. अगदी दुग्ध शर्करा योगच म्हणायचा. नेहमीची येतो मग पावसाळा आणि त्या पावसाळ्यातही नेहमीची फुलणारे फूल म्हणजे अग्निशिखा. अग्निशिखा हे भारतातील तामिळनाडू या राज्याचे राज्यफूल आहे. फुले, पाने, साल, कंद, बिया या प्रत्येकाचा औषधात वापर केला जातो. अग्निशिखा म्हणजे ज्योत. या फुलाची प्रत्येक पाकळी म्हणजे अक्षरशः समईची किंवा निरंजनाची ज्योतच वाटते. कळ्या फुलताना त्या हिरवट पिवळ्या असतात. नंतर त्या पिवळ्या होतात. कालांतराने पाकळ्यांची टोके लालसर दिसू लागतात. या स्थितीत त्या हुबेहूब ज्योतीसारख्याच दिसतात. शेवटी सर्वच पाकळ्या लाल होऊन जातात. गौरी गणपतीत या फुलांनी बहरलेली वेल भारतातील रानावनात हमखास आढळते. गौरी गणपती पूजेच्या फुलात हिला अढळ स्थान प्राप्त झाले आहे. बचनाग आणि खड्यानाग या नावांनी सुद्धा ही ओळखली जाते. ही वेल बहुवर्षायू असली तरीही पावसाळ्यानंतर ही सुस्तावस्थेत जाते. वेलीचे जमिनीबाहेरील सर्व भाग वाळून जातात. मात्र जमिनीत असलेली तिची मांसल मुळे तग धरून राहतात. पुढील पावसाळ्याच्या सुरुवातीस या मुळांना परत कोंब फुटतात आणि वेल पुन्हा जोमाने वाढू लागते. या वेलीच्या पानांच्या टोकाला आकड्यासारखे तणावे असतात. हे तणावे मिळेल त्या आधाराला जाम पकडून वेल वर वाढत जाते. वेलीच्या पानांना देठ नसतात. पाने जणू काही खोडाला बिलगूनच वाढत असतात. अग्निशिखा वेलीची फुले खूप दिवस टिकून राहतात. फुले एकामागून एक अशी फुलत जातात. अशी बहरलेली वनातील वेल दृष्टीस पडणे म्हणजे किती आनंददायी असते हे अनुभवल्यावरच उमजते. पावसाळ्यातील हिरवीगार आसमंत, त्यात हिरव्या कंच वेलीवर चकाकणारे पावसाचे थेंब आणि तरारून उमललेली अग्निशिखा फुले जणू पृथ्वीवरील नंदनवनच. प्रसूतीच्या वेळी महिलेला जर प्रसूतिकळा येत नसतील तर तिच्या पाठीखाली या अग्निशिखाची पाने ठेवली जातात. काही वेळातच त्या महिलेला प्रसूतिकळा सुरू होतात. कळा यायला मदत करते म्हणून अग्निशिखेला कळलावी असे गमतीदार नाव आहे. हिच्या प्रत्येक भागात कोल्चिसाइन नावाचे द्रव्य आढळते. हे द्रव्य अत्यंत विषारी आहे, परंतु या द्रव्याचा वेगवेगळ्या रोगव्याधी निवारण्यात खूप मदत होते. साप, विंचू यांच्या दंशावर उपचार करण्यासाठी देखील याचा वापर केला जातो. मूळव्याध, अल्सर, सांधेदुखी, किडनी विकार, त्वचेचे विकार, कुष्ठरोग, कर्करोग, पोटाचे विकार यांसारख्या विकारांवर कळलावी गुणकारी आहे. कळलावीच्या औषधी गुणांमुळे हिला जागतिक बाजारात प्रचंड मागणी आहे. जंगलातून मोठ्या प्रमाणात हिची काढणी होते, परंतु नवीन लागवड कोणीही करत नाही. त्यामुळे ही वनस्पती सध्या दुर्मिळ, नष्ट होण्याच्या मार्गावर असलेल्या वनस्पतींच्या गटात समाविष्ट करण्यात आली आहे. अग्निशिखाच्या सुंदर फुलांचं चित्र असलेलं तिकीट भारतीय पोस्ट खात्याने प्रकाशित केलेलं आहे.
अग्निशिखांच्या संवर्धनाची अत्यंत गरज असून संशोधन संस्था, महाविद्यालये यांनी पुढाकार घेऊन याबाबत काम करणे गरजेचे आहे. अग्निशिखाच्या औषधी गुणधर्मावर अनेक संशोधने झालेली आहेत. अनेक संस्था आणि वनविभाग या वनस्पतीच्या संवर्धनासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, PATHROT.